नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक असेल <clears throat> की मॉक टेस्ट अनालिसिस कसे करावे. आपण सगळेच जण मॉक टेस्ट देत असाल. एन एम एम सीची परीक्षा येते, सिडकोची, महाट्रान्सकोची तर आता पोस्टपोन झाली, पण मॉक टेस्ट आपण देतो आपल्या प्रिपरेशन टेस्ट करण्यासाठी आणि आपल्या जे काही कॅल्क्युलेशन एरर्स असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील ते मिनिमाइज करण्यासाठी. तर त्याचं अनालिसिस कसं करावं आणि मिस्टेक्स कशा मिनिमाइज कराव्या हे आपण आज बघणार आहोत. तर त्याआधी एक मेगा स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे, जे की <clears throat> एम ई एस फाउंडेशनसाठी एम ई एस फाउंडेशनसाठी जी लागते आपल्याला, आणि त्या त्या त्यातील सिलेक्टेड स्टुडंट्सला जवळपास सेवन्टी पर्सेंटपर्यंत स्कॉलरशिप मिळणार आहे. त्या टेस्टची डेट आहे सत्तावीस जुलै अकरा वाजता. एनरोल करावं लागेल तुम्हाला त्यासाठी, आणि एनरोल करायची लिंक जी असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आपल्या ज्या डायरेक्ट रिक्रुटमेंट्स एक्झामसुद्धा आहेत त्याची आपल्याला एक बॅच लॉन्च झालेली आहे. तीस जूनपासून ती सुरुवात झालेली आहे. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे दोघं आपण तिथं कव्हर करतो आणि <clears throat> दोन दिवसासाठी तिथं ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी ॲडमिशन्स ओपन आहेत. तर आपल्या टॉपिककडे आपण आज येऊ. Why mock test analysis is needed. आता स्ट्रक्चरल ऑडिट तुम्ही नाव ऐकलं असेल. स्ट्रक्चरल ऑडिट आपण करत असतो की बिल्डिंगमधले जे काही फ्लॉज असतील किंवा विकनेसेस असतील ते शोधण्यासाठी. तसंच आपण दिलेल्या मॉक टेस्ट मॉक टेस्टमधील आपले जे काही फ्लॉज असतील किंवा विकनेस असतील किंवा कुठला सब्जेक्ट कन्सेप्च्युअली आपण चुकीचा करतोय किंवा एखादा फॉर्म्युला चुकला आहे, हे सगळं करण्यासाठी आपण मॉक टेस्टचा अनालिसिस करतो <clears throat> to find weaknesses. आणि आपल्याला त्यातून इम्प्रूव्ह काय होतं तर ॲक्युरसी, स्पीड आणि ह्या दोन गोष्टी झाल्यामुळे आपला कॉन्फिडन्स बूस्टअप होतो, जो की खूप महत्त्वाचा आहे. नेक्स्ट, इमिडिएट स्टेप्स काय असल्या पाहिजेत तुमच्या मॉक टेस्ट अनालिसिस करताना. आपण काय करतो की मॉक टेस्टचा पेपर आपल्याकडे आला, आपण एक <clears throat> score check करतो आणि पुढच्या टेस्टला बघू असं म्हणून तो स्कोर ठेवून देतो. तर तसं न करता त्या टेस्टचा डायग्नोसिस आपल्याला करायचा आहे. <clears throat> तर कुठल्या कुठल्या गोष्टी चेक करायला लागतील तुम्हाला त्यासाठी की आपण कुठल्या क्वेश्चन्सला गेस केलेलं आहे, गेस केलेले आहेत. गेस केलेले म्हणजे आपण आपल्या भाषेत सांगायचं झालं तर तुक्के मारलेले आहेत आपण क्वेश्चन्सला, ते क्वेश्चन्स मार्क करायचे. कुठल्या क्वेश्चनला खूप जास्त टाइम गेलेला आहे, टाइम मॅनेजमेंट लॅप्सेस, आणि कुठल्या क्वेश्चनला कॅल्क्युलेशन एरर झालेले आहेत, हे सुद्धा तुम्हाला त्यात अनालिसिस करावं लागणार आहे. एखादा क्वेश्चन असतो असता की कॅल्क्युलेशन एरर झाल्यामुळे आपला जास्त टाइम तिथं जातो, त्यामुळे हे अनालिसिस गरजेचं आहे. नेक्स्ट, आता काही प्रश्न आहेत तिथे आणि काही एरर्स आहेत जे आपल्याला बघायचे आहेत की एक्झाम हॉलमध्ये कुठल्या टाईपचे एरर तिथं होत असतात. तर हा प्रश्न सॉमचा आहे. तर minimum number of independent elastic constants required to define linearly elastic, isotropic आणि homogeneous material. Number of constants त्यांनी विचारलेत. आता कॉन्स्टंट्स कुठले असतात तर ई, जी, के आणि म्यू हे आपल्याकडे कॉन्स्टंट्स आहेत. त्याचं उत्तर आहे दोन. <clears throat> आपल्याकडे काही रिलेशन्स असतात सॉममध्ये. E is equal to two G One plus mu. तर कुठले दोन कॉन्स्टंट जर आपल्याला माहिती असतील तर आपण बाकीचे तिथून डिटरमाइन करू शकतो. त्याचं उत्तर आहे दोन. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला फॉर्म्युला माहिती असतील त्याबद्दलचे, तर हे उत्तर आपण इझिली देऊ शकतो. <clears throat> Next आहे इग्नोरिंग युनिट्स. तर काही ठिकाणी प्रश्नात वेगळे युनिट्स असतात आणि उत्तरामध्ये वेगळे युनिट्स असतात, तर ते आपल्याला बघायला लागणार. हा कम्पॅरेटिव्हली खूप सोपा प्रश्न आहे, पण याच्या ट्रिक काय, तर इथं लोड लोड दिलेला आहे आपल्याला, आपल्याला लोड दिलेला आहे आणि एरिया दिलेला आहे आणि स्ट्रेस विचारला आहे. तर खूप सोपा प्रश्न आहे, सगळ्यांना येत असेल हा प्रश्न ऑब्व्हियसली. तर sigma is equal to P upon A हा त्याचा फॉर्म्युला आहे. पण इथं ट्रिक काय, तर <clears throat> load दिला एक किलो न्यूटनमध्ये, एरिया दिला सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये आणि आपले आन्सर्स आहेत एम पी एमध्ये. एम पी ए म्हणजे न्यूटन पर एम एम स्क्वेअरमध्ये. तर कोणी काय करेल, तर एखाद्याला किलो न्यूटन लक्षात येईल, तो किलो न्यूटनचा न्यूटनमध्ये कन्वर्ट करून घेईल, डिवायडेड बाय, समजा सेंटीमीटर स्क्वेअर समजलंच नाही, हे फाईव्ह, उत्तर आलं फाईव्ह थाउजंड, हे पण इथं अवेलेबल आहे. समजा कोणाला दोघे पण गोष्टी लक्षात आल्या नाहीत तर टेन डिवायडेड बाय टू हे आन्सर आलं फाईव्ह, तर हे पण उत्तर ते दिलेलं आहे. आपल्याला वाटतं की आपण प्रश्न बरोबर केलेला आहे कारण आपलं उत्तर मॅच झालेलं आहे दोघं कंडिशन्समध्ये, <clears throat> पण आपलं उत्तर तिथं चुकलेलं असतं कारण आपण इथे युनिट्स इग्नोर केलेले आहेत. त्याचं बरोबर उत्तर असेल तर टेन इंटू थाउजंड आणि हा टू सेंटीमीटर स्क्वेअर जो असेल तर two hundred M M square होईल त्याचं. हे दोन गेले तर आपला आन्सर इथं येईल five hundred sorry fifty fifty याचा आन्सर येईल. तर अशा चुका खूप ठिकाणी होऊ शकतात, इग्नोर आपण युनिट्स इग्नोर करतो वगैरे. <clears throat> Next next आपल्याकडनं चुका होतात रिडिंग एरर्समध्ये. तर रिडिंग एरर्समध्ये हा आर सी सीचा प्रश्न आहे. इथं आपल्याला विचारलं आहे पर्सेंटेज स्टील काढायचा formula, A S T upon B D into hundred. त्याच्यामध्ये आपल्याला दिली टोटल डेप्थ दिलेली इथे आणि इफेक्टिव्ह कव्हर दिलेलं आहे आणि इथं आपल्याला घ्यावी लागते इफेक्टिव्ह डेप्थ. तर काही वेळेस हे कव्हर आपल्याकडनं इग्नोर होतो आणि आपण इफेक्टिव्ह डेप्थच्या जागी टोटल डेप्थ पुट करतो आणि आपला आन्सर चुकतं. तर इतक्या सिली मिस्टेक्स आपल्याकडनं होत असतात. ह्याच ह्याच गोष्टी आपल्याला अनालिसिस करायच्या मॉक टेस्ट देऊन. तर याचं उत्तर येईल पॉईंट एट फोर पर्सेंट. सगळं अनालिसिस झाल्यानंतर आपल्याला जे काही सब्जेक्ट असेल त्यांना कॅटेगरी वाईज आपल्याला डिवाइड करायचं असणार आहे. तुमचे स्ट्रॉंग झोन्स कुठले आहेत किंवा मीडियम झोन्स कुठले आहेत आणि वीक झोन्स कुठले आहेत. स्ट्रॉंग झोन्स किंवा हे सगळे झोन्स जे आहेत ते प्रत्येक विद्यार्थ्यानुसार बदलतील. कोणाचा कोणाला स्ट्रक्चर सोपं जात असेल तर कोणाला हायड्रॉलॉजी, हायवे या सगळ्या गोष्टी सोप्या जात असतील. तर या या तीन कॅटेगरीजमध्ये डिव्हिजन करायचं. पहिलं असेल स्ट्रॉंग झोन, जे तुम्हाला थोड्याफार रिव्हिजनने सुद्धा तुमचं काम होत असेल. सेकंड असेल नुसतं फक्त ब्रशिंग अप करायचं असेल तुम्हाला कन्सेप्टला. आणि थर्ड वन जो असेल वीक झोन, त्या तुम्हाला एक कॉन्स्टंट त्याच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे आणि कॉन्स्टंट त्याची रिव्हिजन करावी लागणार आहे. नेक्स्ट असेल कॉमन सिव्हिल इंजिनिअरिंग मिस्टेक ज्या असतात, आपण इग्नोरिंग युनिट्स बघितलं इथे. त्यानंतर I S codal provisions असतात आपले, ते काही वेळेस इग्नोर होतात. काही वेळेस I S codal provisions म्हणजे इन the <clears throat> R C सीमध्येच जर आपण घेतलं तर स्पेसिंगच्या बाबतीत I S कोड्सचे प्रोव्हिजन असतात बरेच. आता शिअरच्या बाबतीत जर स्पेसिंगच्या बाबतीत आपण घेतलं स्टिरप्सचं तर काय प्रोव्हिजन्स आहेत, तर आपल्याकडे एस व्हीचा फॉर्म्युला आहे point eight seven F Y A S T D divided by V U S. त्यानंतर spacing should be less than or equal to point seventy five D or less than equal to three hundred M M. या तिघांपैकी जी मिनिमम असेल ती आपण स्पेसिंग प्रोव्हाइड करत असतो. तर हे I S codal provisions आपण इग्नोर करतो, त्यामुळे खूपदा चुका होऊ शक चुका व्हायची शक्यता असते. आता इथे सुद्धा overlooking supports in <coughs> support condition in structure analysis. स्ट्रक्चरमध्ये आपल्याला कायनेमॅटिक इनडिटर्मिनसी किंवा स्टॅटिक इनडिटर्मिनसी ह्या हे क्वेश्चन्स आपल्याला टॅकल करायचे असतात. तिथे सपोर्ट्स खूप महत्त्वाचे असतात, सपोर्ट्स आणि त्याला जनरेट होणाऱ्या रिॲक्शन्स. तर सिम्पल सपोर्ट सगळ्यांना माहितीच असेल, सिम्पल सपोर्ट असतो किंवा रोलर सपोर्ट असेल, फिक्स सपोर्ट, हे सगळे तीन जनरल सपोर्ट आहेत. जर वेगळं काय आलं तर तो असेल, तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगतो मी साधारण. तर एक्झाम्पलला आपण घेऊ गायडेड रोलर घेऊ आपण, गायडेड रोलर. आता हा जो रोलर आहे इथं एक व्हर्टिकल रिॲक्शन जनरेट होते आणि मोमेंट सुद्धा जनरेट होते. त्या सपोर्ट कंडिशन आपण जर चुकीच्या अनालाइज केल्या तर इथं रिॲक्शन चुकीच्या आपल्याकडनं अनालाइज होतात, तरी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे मॉक टेस्ट अनालिसिस करताना. <coughs> तर टाइम मॅनेजमेंट रिव्ह्यू, एखादा प्रश्न असेल किंवा ट्रस्टचा अनालिसिस असेल, ट्रस्टमधले काही फोर्सेस काढायचे असतील किंवा झिरो फोर्स मेंबर तुम्हाला शोधायचे असतील तर थोडासा लेंगदी प्रॉब्लेम होत होता जर तुम्हाला त्यातले ट्रिक्स माहिती नसतील तर. तर मग आपण प्रत्येक यातले फोर्स शोधत बसतो आणि त्यानुसार मग झिरो फोर्स मेंबर आपण कॅल्क्युलेट करतो. <clears throat> तर हे इथे लेंगदी प्रॉब्लेम्सवरून. त्यानंतर इझी स्कोरिंग सब्जेक्ट जे असतील ते काही वेळेस मिस होतात घाई गडबडीमध्ये. एखाद्या प्रश्नाला जास्त वेळ लागला, पुढच्या याला सर्वेइंगचा असेल किंवा बिल्डिंग मटेरियलचा असेल, प्रश्न सोपा असतो पण मग घाई गडबडीत आपल्याकडनं चुकीचं होतं. तर ह्या सगळ्या चुका तुम्ही अनालाइज करा आणि चेक करा. एक मॉक टेस्टचं एक लॉगबुक मेंटेन करायचं. त्यानंतर त्या ज्यावेळेस आपली मॉक टेस्ट झाली त्यावेळेस चेक, ज्यावेळेस मॉक टेस्ट झाली आपली त्यानंतर जो पेपर आपल्याला मिळाला असेल त्याचा स्कोर डेट लिहायची, त्यापुढे त्याचा स्कोर लिहायचा. त्यानंतर तुमचे स्ट्रॉंग आणि वीक टॉपिक जे असतील त्या मॉक टेस्टमधले ते सुद्धा नोट करायचे. कन्सॉलिडेशन थेअरी असेल किंवा स्ट्रक्चर अनालिसिसचे मेथड्स असतील, कन्सॉलिडेशन थेरीमधले ॲझम्पशन्स असतील ते सुद्धा तिथे नोट करायचे. जे चुकलं असेल तुमच्या सगळ्या गोष्टी त्या. ॲक्शन प्लॅन तुमचा काय होता ते सगळं नोट करायचं. <coughs> सब्जेक्टला प्रायोरिटाईज करा. स्ट्रक्चरल सब्जेक्टला जास्त वेटेज असतं किंवा एन्व्हायरमेंटला जास्त वेटेज असतं, बिल्डिंग मटेरियल्सचा, हे सगळे सब्जेक्ट्स आधी करा, त्यानंतर मग लो वेटेज सब्जेक्टला तुम्ही प्रायोरिटी देऊ शकता. त्याच त्याच चुका पुन्हा होणार नाही. आपण मागे बघितलं कन्सेप्च्युअल एरर्स किंवा मग रिडिंग एरर्स किंवा युनिट्स युनिट्सचा आपण मिसमॅच करतो, ह्या चुका पुन्हा होणार नाही याची काळजी घ्या. आणि कन्सिस्टन्सी ओव्हर परफेक्शन. पहिल्याच मॉक टेस्ट तुम्हाला चांगले मार्क येतील याची काही गॅरंटी नाही, खूप रेअर कंडिशन्सला अशा गोष्टी होत असतात. पण मग कन्सिस्टंटली तुम्ही जर तुमच्यात इम्प्रुव्हमेंट करत गेलात तर मग <clears throat> mock टेस्टला तुम्हाला चांगले मार्क आणि पर्यायाने तुमच्या एक्झामसुद्धा तुमची चांगली जाईल आणि तुमचं सिलेक्शन देखील तिथं होऊ शकतं. आणि प्रत्येक मॉक टेस्टच्या आधी एक क्विक रिव्हिजन करा तुमच्या पास्ट मिस्टेकचं, परत होणार नाही याची गॅर याची काळजी घ्या. आणि जे तुम्ही एम सी क्यू सॉल्व्ह करतात घरी तुम्ही प्रॅक्टिससाठी ते टाईम बाउंड ठेवा. टायमर असतं मोबाईलमध्ये आपलं, टायमर लावायचं आणि मग ते सॉल्व्ह करायचे. आणि शांतता ठेवा जेणेकरून गोंधळाने तुमच्याकडनं मिस्टेक्स होणार नाहीत याची काळजी घ्या. तर आपलं पुस्तक लॉन्च झालं आहे मित्रांनो, <clears throat> twelve thousand plus M C क्यूचं. त्यात नॉन टेक्निकल प्लस टेक्निकल असे सगळे क्वेश्चन्स त्यात कव्हर केलेले आहेत. तर ह्या पुस्तकाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करू शकता ऑफिसला. ऑफिसचा नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा. Thank you and all the best for the exams.